दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. आपण लेझिम लहान मुलांनी त्यांच्यासाठी शाळेतल्याच मुलांनी लेझिम चं नृत्य केलं आणि खरोखर हा त्यांच्या दृष्टीने हा संस्मरणीय दिवस राहील अशी मला खात्री आहे.
नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी नवी मुंबई महानगरपालिकेच्या शाळांमध्ये एक आगळावेगळा आणि मनाला स्पर्श करणारा उपक्रम राबविण्यात आला. महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी नेरूळ गावातील पालिकेच्या शाळेत प्रत्यक्ष उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देत स्वागत केले. याशिवाय लहान मुलींच्या पाऊलखुणा एका पानावर घेऊन त्यांचे खास स्वागत करण्यात आले, ज्यामुळे वातावरणात एक सणासारखी भावना निर्माण झाली. महापालिकेच्या ऐंशी शाळांमध्ये सध्या पन्नास हजारहून अधिक विद्यार्थी शिक्षण घेत असून या शाळांमध्ये तीन सी बी एस ई अभ्यासक्रमांच्या शाळांचाही समावेश आहे. नेरूळ गावातील शाळेच्या प्रवेशद्वारावर स्वतः उभे राहून आयुक्त कैलास शिंदे विद्यार्थ्यांचे स्वागत करत असल्याचे दृश्य पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांसाठी आनंददायी क्षण ठरले. शिक्षणाची गोडी निर्माण व्हावी, शाळेबद्दल आत्मीयता वाटावी आणि मुलांमध्ये शैक्षणिक सकारात्मकता रुजावी यासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या मनात शाळेबद्दल प्रेम निर्माण व्हावं, त्यांच्या आयुष्यातील पहिला दिवस स्मरणीय ठरावा यासाठी आम्ही गुलाबपुष्प आणि पाऊलखुणांच्या माध्यमातून त्यांचे स्वागत केले. लहान मुलींच्या पाऊलखुणा घेणं हा एक खास आणि भावनिक क्षण होता. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आनंद, पालकांमध्ये समाधान आणि शिक्षकांमध्ये प्रेरणा निर्माण झाली असून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात उत्साहात झाली आहे.
हा पहिला शाळेतला दिवस संस्मरणीय राहावा म्हणून महाराष्ट्र शासनाने सर्व शाळांमध्ये आज राज्यामधील सर्व शाळांमध्ये सर्व प्रथम दिवसाचं जे पाल्यांचं आहे स्वागत करायचं आहे. आपणही आज आपण बघितलं असेल की जे पहिलीला आज विद्यार्थी आपल्याकडे आले या विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ दिले, त्यांच्या पायांच्या ठसे आपण घेतले, त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली. आपण लेझिम लहान मुलांनी त्यांच्यासाठी शाळेतल्याच मुलांनी लेझिम चं नृत्य केलं आणि खरोखर हा त्यांच्या दृष्टीने हा संस्मरणीय दिवस राहील अशी मला खात्री आहे. नाही, निश्चितपणे आपल्याला कुठल्याही शिक्षणामध्ये मूलभूत संकल्पना ह्या फार महत्त्वाच्या असतात.
आणि संकल्पना आधारित जर शिक्षण आपण जे आहे त्यावेळेस आपण जे जर त्याच्या संकल्पनांचा चांगला विस्तार झाला तर कुठलंही भाषा ही दुय्यम होऊन जाते. आणि त्यामुळे आपण मुलांमध्ये जर विशेषतः बघितलं तर आपण मराठी माध्यमाची मुलांच्या बाबत एक असे एक न्यूनगंड तयार होतो की आपल्याला इंग्रजी येत नाही आणि दुसरा जो भाग असतो की आपल्याला गणिती हा विषय जरा थोडा अवघड वाटतो आणि त्याच्यापासून आवड निर्माण होत नाही. तर मी आज शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना हे दोन्ही शिक विषय अत्यंत सोपे आहेत. त्यांचा जर मुलांचा जर चांगला आपण अभ्यास करून घेतला, त्यांच्या संकल्पना चांगल्या विकसित करून घेतल्या तर ते निश्चितपणे ह्या विषयामध्ये सुद्धा विशेष प्रावीण्य मिळवतील आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा त्यांना यशस्वी होण्यासाठी याची निश्चितपणे मदत होणार आहे. निश्चितपणे आपण बघितलं पाहिजे की आज आपण राज्य शासनाने जो सी बी एस सीचा पॅटर्न आहे, केंद्रीय माध्यमिक मंडळाचा जो आहे, तो पहिली इयत्तेपासून मराठीमधला विषय आपण अभ्यासक्रम विशेषतः या या वर्षीपासून घेतला आहे आणि टप्प्याटप्प्याने हे बदलत राहणार आहे. तर हा अभ्यासक्रम शिकवण्यासाठी शिक्षकांचं जे काही क्षमतावृद्धी आहे तीसुद्धा महानगरपालिका करेल. मी माझ्या मार्गदर्शनामध्ये पण सांगितलं की दर तीन महिन्याला या शिक्षकांचे सर्व प्रकारचे काही काही आपण कोर्सेस घेणार आहोत, प्रशिक्षण घेणार आहोत आणि हे नियमित प्रशिक्षण चालू राहील. त्यामुळे मुलांसाठी आवश्यक असलेल्या जे काही शिक्षण आहे ते त्याच्यासाठी लागणारे जे कौशल्य आहे तीसुद्धा आपण शिक्षकांना देऊया आणि त्याच्यातून चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी प्रयत्न करू.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.